नमस्कार बंधू भगिनींनो, आपण आत्ता हे जे व्हिडिओ पाहत आहात हे व्हिडिओ आहे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ध्यानधारणा योग शिबिराचं. आपलं ध्यानधारणा व समस्या निवारण शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये ज्यांचे संचार मोकळे होत नाहीत त्यांचे संचार मोकळे होतात. संचार नाव सांगत नसेल तर नाव सांगतो. दुष्ट शक्तींचा काही संचार असेल तर तो शिबिरामध्ये निघून जातो. त्रासदायक शक्ती जर शरीरामध्ये असतील तर त्या देखील निघून जातात. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये अनेक गुप्त व दुर्मिळ साधना शिकवल्या जातात. त्या म्हणजे स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं निर्माण करायचं. जे सुरक्षा कवच निर्माण केल्यानंतर तुमच्यावरती कोणीही कोणत्याही दुष्ट शक्तींचा प्रभाव टाकू शकणार नाही, तुम्हाला काही करू शकणार नाही. तर त्या काय पद्धती आहेत सुरक्षा कवच बनवण्याच्या, ईश्वराशी कसं जोडलं जायचं, ध्यान कसं लावायचं. अनेक वेळेला लोकांचं जपामध्ये ध्यानधारणेमध्ये लक्ष लागत नाही, लक्ष भटकतं. तर हे ध्यान लावण्याचं टेक्निक काय असतं? सप्तचक्र जागृती, सप्तचक्र आहेत आपली, हे जागृतीचे त्याचे बीज मंत्र काय आहेत ते देखील शिकवले जातात. त्याबरोबर अनेक दुर्मिळ साधना या शिबिरामध्ये मी शिकवत असतो. आजपर्यंत शेकडो लोक शिबिर करून घरी गेलेले आहेत आणि त्यांना अतिशय चांगले अनुभव आलेले आहेत. अनेकांचे अनेक ठिकाणी फिरून देखील त्रास गेले नव्हते, लाखो रुपये घालवले तरी देखील त्रास गेले नव्हते. परंतु शिबिरात आल्यानंतर व शिबिरामधील साधना करू लागल्यानंतर असाध्य असे त्राससुद्धा बरे झालेले आहेत. आपल्या शिबिरामध्ये बेंगलोर, गोवा, कर्नाटक वेगवेगळ्या राज्यातील लोक देखील या शिबिरामध्ये येतात. त्याचबरोबर आपल्या शिबिराचं वैशिष्ट्य असं की इथं धर्माचं बंधन नाही. आपल्या गेल्या शिबिरामध्ये मुस्लिम धर्मातील एक व्यक्ती देखील आली होती, पाठीमागं ख्रिश्चन धर्मातील एक व्यक्ती आली होती. विविध राज्यातून आणि महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून शेकडो किलोमीटरवरून लोक आपल्या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये येत असतात. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये दैवी व्हायब्रेशन मिळत असतात. एकंदरच या शिबिरामध्ये एक दैवी असं वातावरण निर्माण झालेलं असतं आणि मग इथं अनेक त्रास आपोआपच गेलेले असतात. त्याचबरोबर अनेक लोकांना डिप्रेशनची समस्या असते, भीती, टेन्शन, चिडचिडेपणा, डोक्यामध्ये विनाकारणचे विचार येणे, रात्रीची झोप न लागणं, सदैव नाराज वाटणं, अशा देखील मानसिक समस्या शिबिरातील साधना पूर्ण केल्यानंतर निघून गेलेल्या आहेत. अशा अनेक लोकांचे अनुभव आहेत.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांना देखील या शिबिरामध्ये खूप काही मिळून जातं. एकाग्रता, स्मरणशक्ती या बाबतीत सुद्धा हे काही मिळून जातं. हे शिबिर सातारा जिल्ह्यातील आतीत या गावामध्ये असतं आणि पुणे बेंगलोर हायवे नजीकच हे गाव आहे. सातारवरून कराडच्या दिशेला जाताना पंचवीस किलोमीटर आणि कराडवरून सातारला जाताना पंचवीस किलोमीटर पुणे बेंगलोरवरती हे गाव आहे. या शिबिरामध्ये जेवण, चहा यांची उत्तम व्यवस्था असते. आत्ता या महिन्याचं ध्यानधारणा योग शिबिर सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. ज्यांना या शिबिराला यायचं आहे त्यांचं रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. मी व्हिडिओमध्ये जो फोन नंबर दिलेला आहे या फोन नंबरवरती फोन करून आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. शिबिराची फी अत्यंत अल्प आहे. तुम्हाला जाण्या येण्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण एन एच फोर शेजारीच आपलं हे शिबिर असतं. त्यामुळं अगदी निसंक होऊन या शिबिराला येऊ शकता. शिबिराविषयी अधिक जाणकारी हवी असेल, माहिती हवी असेल तर या फोनवरती आपण फोन देखील करू शकता. जय आदिशक्ती.